मनात ठरवत होतो मी काही, परी घडत काही औरच होते. मनात ठरवत होतो मी काही, परी घडत काही औरच होते. जिथे जायचे ती वाट चुकली होती, जिथे जायचे ती वाट चुकली होती, समोरील कोड्यात मन गुंतीत होते. प्रश्नांची माळ मी ओढीत होतो, प्रश्नांची माळ मी ओढीत होतो, जणू साधकाप्रमाणे उत्तरे शोधित होतो. प्रश्नांची माळ मी ओढीत होतो, जणू साधकाप्रमाणे उत्तरे शोधित होतो. अनेक अर्थ दडले जरी सहज ते वाटे, अनेक अर्थ दडले जरी सहज ते वाटे, मांडलेल्या खेळात मी दंग होतो. स्वप्नातले शब्द जागेपणीही ऐकू येती, स्वप्नातले शब्द जागेपणीही ऐकू येती, आवाज कुणाचे ते कुणासाठी होते. स्वप्नातले शब्द जागेपणीही ऐकू येती, आवाज कुणाचे ते कुणासाठी होते. काय पेरुनी काय उगवणार, काय पेरुनी काय उगवणार, काय माहीत नव्हते. मला मीच कळण्याचे बहुधा हे निमित्त होते, मला मीच कळण्याचे बहुधा हे निमित्त होते.